थाटे वडगाव या ठिकाणी गेले 11 दिवस वंजारी समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण चालू आहे आणि 11 दिवसामध्ये मला वाटतं 1-2 दिवस मी आलो नसेल, नाही तर मी रोज या ठिकाणी असतो. या 3 तरुणांनी वंजारी समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण चालू केलं आणि आपण आपले काम करीत बसणं, काम हे प्रत्येक जण असतात, परंतु आपण आपले काम करीत बसणं हे योग्य नव्हतं. मी 3 दिवसापूर्वी रुबी हॉस्पिटलला मी गेलो, ट्रीटमेंट केली, परंतु हे 3 मावळे या ठिकाणी आमरण उपोषण करताय आणि मी कुठे हॉस्पिटलला ऍडमिट होणं हे माझ्या बुद्धीला पटलं नाही. त्यामुळे मी त्यांच्या प्रत्येक मिनिटा मिनिटाला सोबत होतो. उद्या महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करण्याचं आवाहन केलं. काका 84 जागेवर महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन होतंय, 84 जागेवर, 1-2 नाही, 84 जागेवर. मी विनंती केली होती की आपण आजच्या जागेवर उद्या उपोषण सोडू का? ठीक आहे, आता हे प्रॉपरची मंडळी आहे सगळी, वरच्या लेवलवरून मेसेज आला, मंत्र्याकडून निरोप आला, परंतु हा निरोप आला असता तर त्या वेळेत काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, ही सुद्धा आमची अपेक्षा आहे. आता टोलवा टोली जमणार नाही. मी खास करून सांगतो, खास करून ह्या माझ्या माता भगिनी ना, माता भगिनी गीते साहेब, गेली 15 दिवस झालं यांनी शेत बघितलं नाही, यांनी जनावर बघितले नाही, यांनी दुखणं बघितलं नाही, एखादा नातेवाईक बघितला नाही. अरे काय, खरंच तुमचं मनापासून कौतुक केलं पाहिजे, तुमच्या समोर नतमस्तक झालं पाहिजे. या माता भगिनींनी खऱ्या अर्थाने हे आंदोलन हातात घेतलं होतं. काल जलसमाधीमुळे महिला एवढ्या मोठ्या तलावात गेल्या आणि तलावात गेल्याच्या नंतर गेल्या तर गेल्या, बाहेर कोण निघते? PI साहेब होते, DYSP होते, SDM साहेब प्रांत होते, तहसीलदार साहेब होते. अरे उन्हात उभा राहू राहू ओरडलो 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 आम्ही, हात जोडले, पाया पडले. त्यांनी एकच सांगितलं, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही तलावाच्या बाहेर येणार. आणि हे सगळं होत असताना आज RDC साहेब आलेले आहेत आणि काकाने मला वाटतं फोन केला होता पालकमंत्र्याला. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पालकमंत्र्याला आवाहन करतो, जे तुम्ही सांगितलंय ते 10-15 दिवसाच्या आत मिटिंग लावा, नाहीतर पुन्हा वंजारी समाज महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही काही सोडणार नाही, काही हो. ज्या मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटमध्ये ST प्रवर्ग म्हणून एक त्याच्यात कुणबीचं सर्टिफिकेट दिलं जात आहे आणि त्याच प्रवर्गामध्ये त्या हैदराबाद गॅजेटमध्ये वंजारी समाज ST मध्ये आहे. त्यामुळे ह्या महिला असतील, पुरुष असतील, ह्या भागातले सर्वजण, अरुण भाऊ असतील, राजू भाऊ असतील, गोकुळ भाऊ असतील, काका असतील, समजा हे सगळी मंडळी अगदी तन मन धनाने या आंदोलनात सहभागी झाली होती. आताच मी बीडला प्रेस घेतली, सगळ्या चॅनलवर बातमी चालू आहे की उद्या महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन काय सगळ्या चॅनलला चालू आहे. बारगे साहेब बरोबर ना? बघे सर, मला अनेक महाराष्ट्रातल्या लोकांचे फोन आले, भाऊ रस्ता रोको उद्या करायचं आहे. काही लोकांचे मेसेज गेले, आंदोलन संपलंय, उपोषण संपलंय. ठीक आहे, हरकत नाही. शेवटी त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांचं पण ऐकलं पाहिजे. परंतु ऐकल्यानंतर जे त्यांनी 15 दिवस दिली वेळ, त्या 15 दिवसामध्ये त्यांनी बैठक लावून दिली पाहिजे आणि आम्हाला काही ना काही त्यातलं मिळालं पाहिजे. ही सुद्धा या सगळ्या माता भगिनीची माझी मागणी आहे. त्यात वंजारी समाज, महाराष्ट्रातला सगळा वंजारी समाज आंदोलन राज्यात सगळी करत नसतात, आंदोलन बोटावर मोजणी करणे असतात. आज हे 3 योद्धे 3 गेले 11 दिवसापासून उपोषण करताय. 11 दिवस झालं आणि 11 दिवस झालं उपोषण करत असताना आज तरी त्यांचं मी मनापासून कौतुक करतो की एवढं असताना सुद्धा एक पालकमंत्र्यावर विश्वास ठेवून, पालकमंत्र्यावर विश्वास ठेवून आज ते उपोषण आज RD साहेबांनी गीते साहेबांच्या माध्यमातून सरकारला मी विनंती करेन, गीते साहेब आपणही याचा पाठपुरावा केला पाहिजे. 15 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला समाजाचे जे प्रमुख कोणी लोक असतील त्याची बैठक लावली पाहिजे. याच्यात पुढे ना पुढे तोडगा निघाला पाहिजे. आणि जर 15 दिवसात तोडगा नाही निघाला तर महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज दाखवून देईल काय असते. राज्य सरकारला वाटतं वंजारी समाज म्हणजे आमच्या दारुडा बनलेला आहे, पण हे चुकीचं आहे. ज्यावेळी आमच्यावर येतं ना तर त्याला आम्ही समोर घेतो.
नाद करा पण वंजाऱ्याचा नाही करायचा, ही पद्धत आहे. एक वंजारी लाखाला भारी. मित्रांनो, मी सगळ्यांचं, सगळ्या माता भगिनी, जे जे लोकांनी ह्या 11 दिवसामध्ये जे जे काही योग्य म्हणजे त्यांनी दान केलंय, त्यांनी मेहनत केली, काही का पण कुठल्या तरी स्वरूपाचं ह्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, त्यांचं मी मनापासून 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 आभार व्यक्त करतो. सावे साहेबांसोबत सुद्धा आज माझी दुपारी चर्चा झाली आणि सावे साहेबांसोबत सांगितलं होतं तू गेल्यानंतर मला फोन कर, परंतु आम्ही आता बराच वेळ झाला आमच्या मोबाईलच रेंज नाही, इथं मोबाईलला कुठल्याही रेंज नसल्यामुळं त्यांनी सांगितलं मी 10-15 दिवसात मुख्यमंत्र्यांची बैठक लावून देतो, हे त्यांनी स्वतः पण सांगितलं. मला लवकर एक 6 वाजेपर्यंत मला सांगितलं होतं, परंतु मी तुम्हाला पालकमंत्र्याला विनंती करून सांगतो, ज्या पद्धतीने अंतरवाली सराटीमध्ये जाऊन तुम्ही बैठका करता त्याच पद्धतीने तुम्ही 15 दिवसामध्ये या वंजारी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवला पाहिजे. तुम्ही एकाचे पालकमंत्री नाही, एकाचे मंत्री नाही, तुम्ही या महाराष्ट्राचे मंत्री आहात आणि महाराष्ट्राच्या मंत्र्याला न्याय दिला पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भगवान.